नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय राष्ट्रीय प्रतीकांवर आधारित एक prashnamanjusha. चला तर मग सुरू करूया. भारताचा राष्ट्रीय वृक्ष कोणता आहे? मित्रांनो, वडाचे झाड म्हणजेच वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. दीर्घायुषी आणि जीवनदायी असलेला हा वृक्ष हिंदू संस्कृतीत अतिशय महत्त्वाचा मानला जातो. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मित्रांनो, भारतीय परंपरेतील धार्मिक आणि पौराणिक संबंधांमुळे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये मोर या पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. मोर हे शिवपुत्र कार्तिकेय याचे वाहन समजले जाते. तसेच श्रीकृष्णाच्या मुकुटामध्ये मोरपीस नेहमीच पाहायला मिळते. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता समजला जातो? मित्रांनो, हॉकी या खेळात भारताला अनेक आंतरराष्ट्रीय विजय मिळाले आहेत. हा भारताचा राष्ट्रीय खेळ समजला जातो, परंतु हॉकीला अधिकृत राष्ट्रीय खेळाचा दर्जा मात्र प्राप्त नाही. सत्यमेव जयते हे राष्ट्रीय ब्रीदवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतले आहे? मित्रांनो, सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य मुंडकोपनिषदातून घेतले आहे. हे उपनिषद हिंदू धर्मग्रंथांपैकी एक आहे. या वाक्याचा अर्थ आहे सत्याचाच विजय होतो. भारत सरकारने या वाक्याला राष्ट्रीय ब्रीदवाक्य म्हणून स्वीकारले आहे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? मित्रांनो, पावित्र्य आणि सुंदरतेचे प्रतीक असलेले कमळाचे फूल भारताचे राष्ट्रीय फूल आहे. भारताचे राष्ट्रगान नॅशनल अँथम कोणते आहे?
मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेले जनगण मन हे भारताचे राष्ट्रगान आहे. भारताचे राष्ट्रगान कोणत्या भाषेत लिहिले आहे? मित्रांनो, रवींद्रनाथ टागोर यांनी भारतो भाग्यो विधाता या नावाने बंगाली भाषेत हे गीत एकोणीसशे अकरा साली लिहिले होते. एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय संविधान सभेने त्याचे पहिले कडवे राष्ट्रगान म्हणून स्वीकारले. भारताचे राष्ट्रगान जनगणमन किती वेळात म्हटले पाहिजे? मित्रांनो, जनगणमन सादर करण्यासाठी बावन्न सेकंदाचा कालावधी निश्चित केला आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? मित्रांनो, ताकद, चपळता आणि सामर्थ्यासाठी ओळखला जाणारा बंगालचा वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? मित्रांनो, अशोक स्तंभ हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे. हे चिन्ह सारनाथ येथील अशोक स्तंभावर आधारित आहे. अशोक स्तंभात किती सिंह आहेत? मित्रांनो, एका बाजूने पाहिल्यास अशोक स्तंभात तीन सिंह दिसतात, पण प्रत्यक्षात या चिन्हामध्ये चार आशियाई सिंह चार दिशांना तोंड करून उभे आहेत. हे सिंह शक्ती, धैर्य, आत्मविश्वास आणि श्रद्धा यांचे प्रतीक आहेत. अशोक चक्रात किती आऱ्या असतात? मित्रांनो, अशोक चक्र हे वेळेचे प्रतीक आहे. यातील चोवीस आऱ्या चोवीस तास दर्शवतात. भारताचा राष्ट्रीय जलप्राणी कोणता आहे?
मित्रांनो, गंगा नदीतील डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलप्राणी आहे. भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका नॅशनल कॅलेंडर कोणते आहे? मित्रांनो, भारत सरकारने एकोणीसशे सत्तावन्नमध्ये शकसंवत राष्ट्रीय दिनदर्शिका म्हणून स्वीकारली. हे बारा महिन्यांचे हिंदू सौर कॅलेंडर असून चैत्र हा त्यातील पहिला महिना असतो. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? मित्रांनो, ज्याला फळांचा राजा म्हणून ओळखले जाते तो आंबा भारताचे राष्ट्रीय फळ आहे. भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणत्या कादंबरीतून घेतले आहे? मित्रांनो, भारताचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेतले आहे. हे गीत त्यांनी अठराशे ब्याऐंशी साली लिहिले होते. भारत सरकारने नवीन रुपयाचे चलनचिन्ह कधी स्वीकारले? मित्रांनो, पंधरा जुलै दोन हजार दहा रोजी भारत सरकारने नवे चलनचिन्ह स्वीकारले. भारताच्या राष्ट्रध्वजातील केशरी रंग काय दर्शवतो? मित्रांनो, भारताच्या राष्ट्रध्वजातील केशरी रंग हे त्यागाचे प्रतीक आहे. भारताच्या राष्ट्रध्वजातील पांढरा रंग काय दर्शवतो? मित्रांनो, राष्ट्रध्वजातील पांढरा रंग हे शांती आणि सत्य याचे प्रतीक आहे. भारताच्या राष्ट्रध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो?
मित्रांनो, भारताच्या राष्ट्रध्वजातील हिरवा रंग हे समृद्धीचे प्रतीक आहे. मित्रांनो, भारताच्या राष्ट्रीय प्रतीकांवर आधारित prashnamanjusha इथे संपते. तुम्हाला prashnamanjusha कशी वाटली? तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.